भैयाजी, काय सांगाल, उद्या MIMचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी जालन्यात येत आहे, त्यांची सभा होणार आहे, कशी तयारी आहे?
खूप दिवसापासून जालना शहरवासियांची इच्छा होती की बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब हे जालनामध्ये यायला पाहिजे, कारण काही की वेळ भेटत नव्हता, काही प्रोग्राम ठरत नव्हते. परंतु शहर महानगरपालिकेची निवडणूक ही जवळ आलेली आहे, ही सध्या पार पडत आहे. मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षातर्फे 17 उमेदवार या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. या उमेदवारांच्या प्रचारासाठी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, संसदरत्न, संविधान रक्षक बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब हे 11 तारखेला दुपारी 1 वाजेपर्यंत दुःखीनगर जमील मौलाना साहेब यांच्या घरासमोर ही भव्य जाहीर सभा होणार आहे. ही सभा तिथे घेण्याचं एकच कारण असं आहे की सभा जेव्हा पण होत होती तेव्हा स्टेडियममध्ये किंवा आझाद मैदानमध्ये किंवा मामा चौक येथे घेण्यात येत होते. सगळ्या लोकांची, खास तौर से महिलांची ही इच्छा होती की आम्हाला बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांना बघायचं आहे, आम्हाला त्यांना ऐकायचं आहे. यासाठीच आम्ही ही सभा दुःखीनगर येथे ठरवलेली आहे. मला तमाम जालना शहरवासियांना ही विनंती करायची आहे की ही सभा ऐतिहासिक सभा राहणार आहे. आपण बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबाला मोबाईलमध्ये, टीव्हीवर आपण बघतच असतात. गल्लीचा विषय असू द्या का दिल्लीचा विषय असू द्या, आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी, OBC समाजासाठी, दलितांसाठी, मागासवर्गीय समाजांसाठी जर कोणी संसदेत आवाज बुलंद करत असेल तर त्या व्यक्तीचं नाव बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आहे. साहेब हे जालना शहरमध्ये येणार आहे. मी पुन्हा पुन्हा एकदा जालना शहरवासियांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येमध्ये या सभेमध्ये सामील व्हावे आणि बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांचं भाषण आपण त्यांचे जे मत आहे, जे व्यक्त करणार आहेत, ते ऐकण्यासाठी आपण भरपूर प्रतिसाद द्यावा, हीच आपल्याला विनंती.
टायमिंग काय?
ही सभा 11 तारखेला म्हणजे रविवार रोजी दुपारी 1 वाजता दुःखीनगर DP रोडवर जमील मौलाना साहेब यांच्या घरासमोर होणार आहे. दुपारी 1 वाजता ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. ठीक 1 वाजेपर्यंत बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब हे सभास्थळी पोहोचतील.
शेवटचा प्रश्न, किती लोक या सभामध्ये उपस्थित राहू शकतात?
आता तुम्ही बघा, जेव्हा आमचे माजी खासदार इम्तियाज जलील साहेब जेव्हा इथं आलेले होते, प्रचाराचा शुभारंभ त्यांनी केला होता, तर कोणाला उभा राहण्यासाठी, बसण्यासाठी जागा नव्हती. आता तर देशाचे नेते बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब हे येणार आहेत, तर आपण बघणार की लाखोचा समंदर तिथे उपस्थित राहील अशी मला खात्री आहे.